मरणाची_भीती डोक्यातून काढून टाका, नाहीतर जगताना सुद्धा भीत भीतच प्रत्येक क्षण जगतो. अहो, जेव्हा मरण येतं ना, तेव्हा तुम्ही जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात बसलेला असाल तरी तुम्हाला ते घेऊनच जाईल. आणि जर तुमचं मरण नसेल तर कितीही मोठं संकट येऊ द्या, तुम्ही मरणार नाही. मग भ्यायचं कशाला? जिवंतपणी मस्त जगा ना. त्या बाबूचं एकदा असंच झालं ना, एका ट्रेनखाली 100 लोक आले, त्यातला एकच जण वाचला, तो आपला बाबू होता. 99 लोक मेले. त्याला विचारलं की तू वाचला कस काय आणि हे लोक मेले कस काय? म्हणजे हे सगळे लोक उभे होते प्लॅटफॉर्मवरती आणि अनाऊन्समेंट झाली की शताब्दी एक्सप्रेस प्लॅटफॉर्मवर येते. हे घाबरून सगळे खाली पटरीवरती आले म्हणे, आणि पटरीवरती ट्रेन आली आणि हे सगळे लोक मेले. म्हणजे तू कसं काय वाचला? म्हणजे मला आत्महत्या करायची होती, मला मरायचं होतं, मी प्लॅटफॉर्मवरती नाही पटरीवरती उभा होतो, पण अनाऊन्समेंट झाली की ट्रेन प्लॅटफॉर्मवरती येणार आहे, प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती येणार आहे. मी पळत मरण्यासाठी प्लॅटफॉर्मवर आलो, ते सगळे मेले, मी एकटा जगलो म्हणे. <laughs> ज्याचं जिथे ज्या वेळेला असतं त्या वेळेला असतं. डोक्यातून भीती काढून टाका आणि एक एक क्षण आनंदाने जगा. भीतीत जगणं हे जगणं नाहीच आहे. काढा बरं भीती, सोडून द्या. जेव्हा नशिबात असेल तेव्हा ती येईल. आज आत्ताचा दिवस परमेश्वराने दिला, मस्त आनंदात जगा. यस.